मित्रांनो, आपण आलो बलसूर या गावी. बलसूर हे गाव उमरग्यापासून सात किलोमीटर अंतरावर आहे. तरी आपण बघू शकता हे महादेवाचं मंदिर, हे बघून घ्या. ओम नमः शिवाय. बघून घ्या. हे महादेवाच्या मंदिरासमोर तुलसी वृंदावन आहे व नंदी आहे. ही बघू शकता आपण मित्रांनो. हे पूर्ण समोरून मंदिर पाहून घ्या. खूप प्राचीन आहे आणि जागृत आहे मित्रांनो. इथे नवस केला की मनातील इच्छा नवस पूर्ण होतो असे जुने लोक म्हणतात. तरी आपण चला मध्ये जाऊ, महादेवाचं दर्शन घेऊ. चला. खूप प्राचीन आहे मित्रांनो. महाशिवरात्रीमध्ये खूप गर्दी असते मित्रांनो. हे बघून घ्या मित्रांनो, बघून घ्या मित्रांनो, खूप प्राचीन आहे महादेवाचं मंदिर आहे. मी सुद्धा महादेवाचा भक्त आहे मित्रांनो, मारुतीचा भक्त आहे. कैलासरणा शिवचंद्रमौळी फणींद्र माता मुकुटी जाळाळी, कारण सिंधो भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. हरि ओम नमो पार्वती पते शिव हर हर. मित्रांनो बघून या, ही ही पूर्ण गावारा आहे. लहान आहे पण खूप प्राचीन आहे. छान स्वरूपात ही गावारा आहे. पाठीमागं आरसा आहे. ही महादेवाची मूर्ती बघून घ्या मित्रांनो. महादेवाच्या डोक्यावर चांदीचा टोप आहे, बघू शकता आपण. पितळाची मूर्ती आहे, छोटी पिंड आहे, बघू शकता मित्रांनो. मागलिंग सुद्धा आहे मित्रांनो, बघू शकता. मोरपंख आहेत, बघू शकता. विशेष म्हणजे इथे नंदादीप आहे, बघू शकता मित्रांनो. ही चोवीस तास चालू असते नंदादीप मित्रांनो. आपण दिवा असं म्हणतो याला. इथे तेलाचा दिवा आहे मित्रांनो. आणि ह्या मंदिराचं नाव आहे नीलकंठेश्वर मंदिर बलसूर.
उमरग्यापासून सात किलोमीटर अंतरावर आहे ही गाव. खूप छान मंदिर आहे मित्रांनो. कधी आला तर दर्शन अवश्य घ्या. बघू शकता आपण, बघू शकता आपण मित्रांनो. सीसीटीव्ही सुद्धा आहे मित्रांनो. एकवीस किलोची पितळाची घंटा आहे. नीलकंठेश्वर महादेवाचं नाव आहे मित्रांनो. हे पहा महादेवासमोरील नंदी भगवान खूप छान स्वरूपात आहे मित्रांनो. छोटे छोटे मंदिर आहेत बाजूला, बघू शकता आपण मित्रांनो. बघू शकता मित्रांनो. हे पहा मित्रांनो, महाशिवरात्री दिवशी इथं खूप गर्दी असते मित्रांनो. हे प्रदक्षिणा हे प्रदक्षिणा घालण्याचं ठिकाण आहे मित्रांनो. मंदिराच्या बाहेरून अशी प्रदक्षिणा घालू शकतो आपण.
कृष्णाला भुलविले गोपीने ग, कृष्णाला भुलविले गोपीने ग, कृष्णाला भुलविले
रोज संध्याकाळी गवळणी अभंग वगैरे लावतात मित्रांनो.
कृष्णाला भुलविले
हे मंदिराच्या पाठची बाजू मित्रांनो,
कृष्णाला भुलविले गोपीने ग, कृष्णाला भुलविले गोपीने. यशोदे ग, तुझा काना रडता राहिना, मारिल मी क्रोधाने. कृष्णाला भुलविले गोपीने ग, कृष्णाला भुलविले गोपीने ग, कृष्णाला भुलविले गोपीने, कृष्णाला भुलविले गोपीने ग, कृष्णाला भुलविले गोपीने.
खूप छान मंदिर आहे मित्रांनो. हे प्रदक्षिणा घालण्याचं आहे. समोर वड आहे, बघू शकता आपण. उंबराचं झाड आहे.
हे बघू शकता मित्रांनो, खूप जुनं झाड आहे, उंबराचं झाड आहे, खूप जुनं झाड आहे. या उंबराला पूजत असतात लोक, प्रदक्षिणा घालत असतात. हे दोन नंदी सुद्धा आहेत मित्रांनो, बघू शकता आपण. इथं बाहेर निघायचं म्हणलं तर वन वे मॅडम.
नीलकंठेश कुंड.
मित्रांनो बघू शकता हा बुरुज दाखवतो तुम्हाला.
गण डिकमाळ डिकमाळ डिकमाळ
हे बघू शकता मित्रांनो, इटमाळ
दिगपंच पंचकांत
हा कुंड आहे मित्रांनो,
कासव कासव
बघू शकता आपण हा कुंड. ह्या कुंडामध्ये कासव आहे,
भरपूर कासव आहेत.
पाहिला असेल तुम्ही, लहान पाण्यामध्ये बघू शकता.
मध्ये ना नागोबा
इथे महादेवाची पिंड आहे, बघू शकता आपण.
गणपती आहे नाग
नागदेवता आहेत, गणपती भगवान आहेत. हे खूप प्राचीन आहे मित्रांनो. पूर्वी बोर नसायचे, पूर्ण गावाला ह्या कुवेमधून पाणी उपलब्ध होत होतं मित्रांनो. खूप पाणी शेंदून हे जुने लोक पाणी पाणी इथून शेंदत होते मित्रांनो. हे हे पहा, खूप छान ते होतं. आता ते चाक वगैरे नाही याला, ते खूप काढून टाकलेलं आहे. खूप जुनं झालं असल्यामुळं ते काढून ठेवलेलं आहे.
नाही खोला वगैरे पायऱ्या तळापर्यंत तळापर्यंत पायऱ्या आहेत.
हा मित्रांनो, ह्या कुवेला खाली तळापर्यंत पायऱ्या आहेत मित्रांनो. आता पाणी कमी झालेलं आहे, पण पूर्वी पाणी खूप येत होतं, इतकं पाणी येत होतं, खूप येत होतं. बघू शकता मित्रांनो,
जमवून सारा गवळ्याचा मेळा वेशीच्या बाहेर आला.
बघून घ्या मित्रांनो, ही इथून पान पाणी हे करत होते.
आता आता दोन दोन तास होते दगड जुन्या मध्ये.
हे बघून घ्या कुवा.
मुरली वाजून बाई ग माझ्या लाडावणी, गेला मुरली वाजून माझ्या
शेवाळ
खूप छान कुवा आहे मित्रांनो, बघून घ्या. उमरग्यापासून सात आठ किलोमीटर अंतरावर आहे. अवश्य भेट द्या ह्या मंदिराला, दर्शन घ्या. प्राचीन काळामध्ये आहे. महाशिवरात्र खूप मोठी होती भरती.
ए, जातच मध्ये पायऱ्यात नाही.
बघून घ्या मित्रांनो, खूप प्राचीन आहे. हे जुने घरं वगैरे पडलेले आहेत.
फोटो गेला सांगा तुम्ही, म्हणजे व्हिडिओ गेला सांगा.
हो, बघून घ्या, बघून घ्या मित्रांनो. तर आपण उमरगा तालुक्यामध्ये बलसुर या ठिकाणी आज आलो आहेत. महादेवाचं दर्शन घेतलेलं आहे. खूप छान वाटलं मित्रांनो. या मंदिराला तुम्ही पण अवश्य भेट द्या. बलसुर या ठिकाणी मंदिर आहे.
एकोणीस त्र्याण्णव भूकंप खाली.
नमस्कार मित्रांनो, आता पाहूया इथून पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पुढच्या व्हिडिओची वाट बघा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका मित्रांनो.
एकोणीस त्र्याण्णव भूकंप.
नमस्कार.
एकोणीस.